डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांनी अंबरनाथ नगरपालिका परिसरात मोठी गर्दी केली. अंबरनाथ नगरपालिकेच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता अंबरनाथ शहरातील भीमसैनिक दाखल झाले. मध्यरात्री 12 वाजता मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर मेणबत्त्या प्रज्वलित करण्यात आल्या. यावेळी उपस्थित समता सैनिक दलाच्या सैनिकांनी बाबासाहेबांना सलामी दिली. मोठ्या संख्येने जमलेल्या भीमसैनिकांनी सामूहिक प्रार्थना आणि जयभीमचा नारा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी मोठ्या प्रमाणात जमलेल्या भीमसैनिकांची बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठी रांग लागली होती. तसेच यावेळी भीमजयंतीनिमित्त अंबरनाथ नगरपालिकेला विद्युत रोषणाई केल्याने पालिकेची नवीन प्रशासकीय इमारत देखील भीमजयंतीसाठी सज्ज झाल्याचं दिसून आलं. तसेच मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करत डीजेच्या तालावर निळा झेंडा डौलाने फडकवत भीमसैनिकांनी भीमगीतांवर ठेका देखील धरला. तर यावेळी नगरपालिकेसमोर विविध सामाजिक संघटनांकडून अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीमसैनिकांना सरबत, मिठाई आणि लाडू पेढ्यांचं वाटप देखील करण्यात आलं. मोठ्या संख्येने भीमसैनिक अंबरनाथ नगरपालिका परिसरात दाखल झाल्याने परिसरात यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं. यावेळी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात ठेवण्यात आला होता. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.